नमस्कार, मी कल्पना. चला नवीन एक रेसिपीमध्ये तुमचे अगदीच मनापासून स्वागत करते. आज अगदी खूप सोप्या पद्धतीमध्ये अगळी वेगळी सोयाबीन चिली बनवणार आहोत. चला झटपट रेसिपीला सुरुवात करू. आता इथे बघा, मी तुम्हाला दाखवते, अगदी छोटे छोटे हे सोयाबीन वड्या आहे, याच्यापेक्षा मोठ्या पण येतात. चला 10 मिनटं इथे मी नॉर्मल थंड पाण्यातच भिजत ठेवलेले होते. आता तुम्हाला घाई असेल तर तुम्ही गरम पाणी टाकायचं आहे भिजण्यासाठी. चला त्याच्यानंतर इथे ना आपल्याला हे बघा अशी छान ते पिळून घ्यायचे, म्हणजे त्याच्यातलं पाणी काढून टाकायचं आहे. हे बघा. चला आता इथे बघा एक भांड्यामध्ये 2-3 चमचे दही घेतलेले, लाल तिखट घातलेले, थोडी हळद घातलेली आहे. गरम मसाला घालू शकता किंवा किचन किंग मसाला घालू शकता. जिरं धना पावडर घालायची, आलं लसूण पेस्ट घालायची, मीठ घालायचे. आता आपण हे मिक्स करून घेऊ. आता इथे बघा 2-3 चमचे कॉर्नफ्लॉवर घातलेले आहे, 2च चमचे. आता कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही तांदळाचं पीठ घालू शकता. आता त्याच्यामध्ये आपण आता ही सोयाबीन वडी घालून घेऊ आणि मिक्स करून घेऊ. त्याच्यानंतर आपल्याला इथे आता 10 मिनटं किंवा 15 मिनटं असं झाकून ठेवायचं, म्हणजे ते छान असं आतमध्ये मसाले लागतील किंवा मुरल. 10 मिनटं 15 मिनटं झालेले आहे. आता त्याच्यानंतर तेल गरम केलेलं आहे. पहिले बघा इथे एक टाकून बघायचं तेल गरम झालं की नाही. चला सोयाबीन वड्या छान अशा आपल्याला तळून घ्यायचे. आता एकदम तेल कडकडीत पण नसावं, कारण का आतमध्ये कच्चीच राहून जाईल. थोडंसं मीडियमच आपल्याला तेल ठेवायचं आहे आणि मंद गॅसवरच पहिले आपल्याला तळून घ्यायचे. हे बघा छान असे कुरकुरीत होतात, चवीला तर अप्रतिम लागतात, अगदी झटपट होतं. चला काढून घेऊया ताटामध्ये. चला इथे बघा तळून घेतलेले आहे सोयाबीन. आता त्याच्यानंतर तुम्हाला असेच खायचे असेल तर असे पण खाऊ शकता. आता इथे टोमॅटो सॉस वगैरे किंवा कोणत्याही सॉस बरोबर. आता याच्यातलं कढईतलं तेल मी थोडंसं बरंचसं काढून घेतलेले, अगदी थोडं ठेवलेले. आपण आता याला छान असा तडका देऊ. उभा चिरून घेतलेला कांदा घातलेला आहे, शिमला मिरची घातलेली आहे. आता इथे बघा 1-2 हिरवी मिरची घातलेली, म्हणजे लाल झालेली आहे ती. एक टोमॅटो उभा चिरून घातलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला टोमॅटो सॉस घालायचा आहे, चिली सॉस घालायचा आहे, आता तुमच्याकडे जे सॉस असतील ते घालायचे आहे घरामध्ये. आता इथे बघा माझ्याकडे हे 3 प्रकारचे सॉस होते ते घातलेले. आणि त्याच्यानंतर इथे आता जी सोयाबीन आपण तळून ठेवलेली होती ती घालून घ्यायची आहे. झटपट आपली सोयाबीन चिल्ली तयार झालेली आहे. चला करून बघा तुम्ही पण, आणि खूप छान लागते, टेस्टी लागते. चला रेसिपी कशी वाटली ते सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.